चार पोटजातीत विभागलेला वंजारी समाज श्री भगवान बाबा आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रयत्नांमुळे संघटित झाला. गोपीनाथ मुंडे हयात होते तेव्हा त्यांनी एक हाती वंजारी समाजाचं नेतृत्व केलं. पण आज त्यांच्या निधनाच्या नऊ वर्षांनंतर आता वंजारी समाजाचा आवाज कोण आहे असा प्रश्न उपस्थित होतोय आणि त्यामागची कारणं काय आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महाराष्ट्राच्या राजकारणात आरक्षण हा कायमच महत्त्वाचा मुद्दा राहिलाय. त्यात मनोज जरांगे पाटलांच्या ओबीसीतून मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे सध्या आरक्षण हा कळीचा मुद्दा झालाय. मराठा आरक्षणासाठी जरांगेंची मागणी, त्या मागणीला ओबीसी नेत्यांचा विरोध आणि परिणामी छगन भुजबळ आणि मनोज जरांगेंच्या रूपानं ओबीसी विरुद्ध मराठा वादाचा उडालेला भडका. आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे रस्त्यावर उतरलेत. मुंबईत ठाण मांडून पुन्हा एकदा उपोषण करू असा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको यासाठी ओबीसी समाजही एकवटलाय. महाराष्ट्रात सत्तावीस टक्के आरक्षण हे ओबीसींसाठी आहे. ओबीसी प्रवर्गात तीनशेहून अधिक जातींचा समावेश आहे. ओबीसी आरक्षणाची ही पार्श्वभूमी झाली आणि याच ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण मिळावं असा जरांगेंचा आग्रह आहे. पण याच मागणीच्या विरोधात बहुजन नेते एकत्र आलेत. माळी, धनगर आणि बहुजन समाजातले नेते ओबीसी आरक्षणासाठी ओबीसी एल्गार मेळाव्यातून एकवटलेत. पण या ओबीसी एल्गार मेळाव्यात वंजारी समाजाचा आवाज कुठे असा सवाल उपस्थित होतोय. कारण वंजारी समाजाच्या कोणत्याही बड्या नेत्यानं ओबीसी एल्गार मेळाव्यात हजेरी लावली नाही. आता जसं मी मगाशी म्हणाले तसं गोपीनाथ मुंडे हयात होते तेव्हा त्यांनी एक हाती वंजारी समाजाचं नेतृत्व केलं. पण त्यांच्यानंतर वंजारी समाजाचा आवाज बनेल किंवा वंजारी समाजाचा नायक ठरेल असा कोणी नेता नाहीये का असा सवाल उपस्थित झाला तो ओबीसी मेळाव्यातल्या वंजारी नेत्यांच्या अनुपस्थितीमुळे. गोपीनाथ मुंडेंच्या काळात राज्यात इतर कोणी वंजारी नेता नव्हता असं नाही. वंजारी समाजात बबनराव ढाकणे, पंडितराव दौंड यांच्यासारखे बरेच नेते होऊन गेले, पण गोपीनाथ मुंडेंसारखा वंजारी समाजावर इतर कोणत्या नेत्याचा पगडा पाहायला मिळाला नाही. खरं तर गोपीनाथ मुंडे हयात असतानाच त्यांनी त्यांचा राजकीय वारसदार पंकजा मुंडेंच्या रूपानं जाहीर केला होता. हा आता यामुळे गोपीनाथ मुंडेंचे पुतणे धनंजय मुंडे नाराज झाले. पुढे त्यांनी आपल्या काकाविरोधी भूमिकाही घेतली, पण हा वेगळा विषय. आता इथं मुद्दा आहे तो वंजारी नेतृत्वाचा. आपल्या वडिलांप्रमाणे पंकजा गोपीनाथ मुंडे ही वंजारी समाजाचं नेतृत्व करतील अशी धारणा होती. त्यानुसार दोन हजार चौदा सालच्या विधानसभा निवडणुकात त्यांनी वंजारी समाजाला साथ घालत आपल्या वडिलांचा वारसा पुढे हाकण्याचा प्रयत्न केला. तो यशस्वीही झाला, पण तोच करिश्मा दोन हजार एकोणीस मध्ये मात्र पाहायला मिळाला नाही. सध्या पंकजा मुंडेंची पक्षाबाबतची नाराजी किंवा त्यांची झालेली कोंडी ती फक्त राजकारणाच्या राज्यस्तरावर आहे. पण वंजारी नेता म्हणून पुढे यायची संधी त्यांच्या हातात होती. पण निमंत्रण असूनही पंकजा मुंडेंनी ओबीसी महामेळाव्याला दांडी मारली आणि त्यामुळे अनेक उलटसुलट प्रश्न उपस्थित झाले. पंकजा मुंडेंप्रमाणे धनंजय मुंडेही ओबीसी महामेळाव्यात हजर नव्हते. त्यांच्या न येण्यावरूनही अनेक चर्चा रंगल्या. आता भाजपनं पंकजा मुंडेंना डावलल्याची चर्चा होते, पण मुंडे कुटुंबातलेच प्रीतम मुंडे सध्या भाजपकडून लोकसभेत खासदार आहेत. शिवाय गोपीनाथ मुंडेंच्या निष्ठावंतांनाही भाजपकडून संधी देण्यात आली.
भाजपनं वंजारी समाजातले भागवत कराड यांना राज्यसभा खासदार म्हणून तर रमेश कराड यांना विधान परिषदेत आमदार म्हणून संधी दिली. वंजारी समाजाचा नेता म्हणून भाजपनं मुंडे कुटुंबातल्या आणि कुटुंबाबाहेरच्या लोकांना संधी दिली, पण भागवत कराड किंवा रमेश कराड यांचा वंजारी समाजावर म्हणावा तेवढा प्रभाव नाहीये. आता राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी वाद सुरू आहे. छगन भुजबळ पुढे येऊन संपूर्ण ओबीसीचं नेतृत्व करतात. ओबीसींच्या लढ्यात गोपीचंद पडळकर, महादेव जानकर, बबनराव तायवाडे यांच्यासारखे वेगवेगळ्या समाजाचं नेतृत्व करणारे नेते पुढे आले, पण या मेळाव्यांमध्ये वंजाऱ्यांचा आवाज कुठे आहे असा प्रश्न मात्र उपस्थित झाला. गोपीनाथ मुंडेंनंतर वंजारी समाजाचा नेता म्हणून अनेकांच्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंकडून अपेक्षा आहेत, पण मराठा विरुद्ध ओबीसी वादात मुंडे बहीण भावानं सावध भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधल्या ओबीसी मेळाव्यात छगन भुजबळांनीही गोपीनाथ मुंडेंची आठवण काढत मुंडे बहीण भावाचं नाव न घेता टोला हाणला होता. गोपीनाथ मुंडे आज असायला हवे होते असं छगन भुजबळ म्हणाले आणि गोपीनाथ मुंडेंनंतर वंजारी समाजाचा नायक कोण असा प्रश्न उपस्थित झाला. ओबीसींच्या लढ्यात वंजारी नेते खरंच पुढे येत नाहीयेत का? गोपीनाथ मुंडेंनंतर वंजारी समाजाचं नेतृत्व कोण करू शकतं याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.